हाय मित्रांनो, आता आम्ही लग्नाला जाण्यासाठी बघू शकतो तसं मस्त रेडी झालेलो आहोत आणि माझी प्रिन्सेस पण मस्त अशी. तर आपण आता मला कॉमेंट करा, हा ड्रेस मी शिवलेला आहे, माझी प्रिन्सेस आणि ड्रेस कसा दिसतो आहे. सो आता मला पण बघू शकतात तुम्ही मी कशी दिसते, कॉमेंट करून नक्की सांगा. सो मित्रांनो, मी कशी दिसते?
चलो भाई देखो.
थांबा. मित्रांनो, आता आपण लग्नाच्या जागी आलेलो आहोत, बघू शकतात आमचा मुलगा गेलेला आहे ट्युशनला. तर बघा, आम्ही आता एंट्री केलेली आहे. मस्त वाटतंय ना वरती.
हे जाऊ नका कोणी पुढे, फेऱ्या होऊ द्या. हा फिरा. जाऊ दे ना, पुढच्या फेऱ्याला थांबवत आता. टाकताना समोर बघा, टाकताना.
जेवायला या, जेवायला.
बाई लेट पण थेट ना डायरेक्ट. हो दादा, ते लेट पण थेट. हा.
पाय पुढं, दोन्ही पायाने उभी राहा, उभी राहा. हळू हळू, काय करू नको, काय करू नको. दोन्ही पण हे कर, पाय कर.
चालू आहेत का तिथे? आरती चालू आहेत ना, त्यांच्या हातात द्यायला लागेल हं?
आहेत.
इथे बॉलर मला नाही बुडवायचे ना.
नाही, तुला.
सो हाय मित्रांनो, आम्ही आता लग्न अटेंड केलेलं आहे. सो बघू शकतात, आता आम्ही घरी जातोय. So, basundi खूप आलोय, बघू शकतात. हे आमचे बा- दादा आहेत, खूप जास्त बासुंदी प्यालेले आहेत. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. रात्रीचे किती वाजलेत?
अकरा वाजले.
अकरा वाजलेत गाईज, बारा वाजले, बारा. सो आता आम्ही घरी चाललेलो आहेत. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि काय चुकलं असेल तर कॉमेंट कॉमेंट करा, कॉमेंट करा.